मराठा आलाय रस्त्यावर त्यामुळे आता मराठा आल्या रस्त्यावर तर मित्रांनो चला कविता ऐकू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर चला ऐकू मित्रांनो आई का हो सांगतो खरं आई का हो सांगतो खरं बाबासाहेबांना केलंय बर आई का हो सांगतो खरं बाबासाहेबांना केलंय बर ह्या एका पेनाच्या टोकावर या एका पेनाच्या टोकावर राज्य कस केलं भारतावर यांचं फेडू कस उपकार यांचं फेडू कस उपकार यांनी त्रास सहन केला होता बर यांनी त्रास सहन केला होता बर एका पेण्याच्या टोकावर राज्य कसं केलं भारतावर आई का हो सांगतो खरं आई काहो सांगतो खरं बाबासाहेबांना केलंय बर एका पेण्याच्या टोकावर राज्य कस केलं भारतावर संविधानाच्या कायद्यावर संविधानाच्या कायद्यावर गरीबाच हे झालंय बर संविधानाच्या कायद्यावर गरीबाच हे झालंय बर त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं त्यांना खर। खरं काय वाटत नाही त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं भारतावर एका पेनाच्या टोकावर राज्य कस केलं भारतावर आई का हो सांगतो खर आई काव सांगतो खरं बाबासाहेबांना केलंय बर दुश्मन लोकांना वाटत नाही बर दुश्मन लोकांना वाटत नाही बर एका पेनाच्या टोकावर राज्य कस केलं भारतावर एका पेनाच्या टोकावर राज्य कस केलं भारतावर आई हो सांगतो खरं ऐका हो सांगतो खरं बाबासाहेबांना केलंय बर एका पेनाच्या टोकावर राज्य कस केलंय भारतावर त्यांचं पेडू कस उपकार त्यांचं पेडू कस उपकार एका पेनाच्या टोकावर राज्य कस केलं या भारतावर मित्रांनो साध पाणी प्यायला पण आजगार नव्हता बर मित्रांनो साध पाणी प्यायला हि आजगार नव्हता बर मग जन्माला आले आंबेडकर मग जन्माला आले बाबासाहेब आंबेडकर मग त्यांनी रक्ताचं पाणी केल्यावर त्यांनी रक्ताचं पाणी केल्यावर एका पेनाच्या टोकावर राज्य कस केलं भारतावर आई काव सांगतो खरं आई काव सांगतो खरं बाबासाहेबांनी केलंय बर एका पेनाच्या टोकावर राज्य कस केलं भारतावर या गुंड लोकांनी आमच्यावर माज केल्यावर या गुंड लोकांनी आमच्यावर माज केल्यावर यांनाच कायद्यानं आणले रस्त्यावर यांनाच संविधानानं आणले रस्त्यावर एका पेनाच्या टोकावर राज्य कस केलं भारतावर ऐका हो सांगतो खरं ऐका हो सांगतो खरं बाबासाहेबांना केलंय बर एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केल्या भारतावर यांचं फेडू कसं उपकार यांचं फेडू कसं उपकार एका पेण्याच्या टोकावर राज्य कसं केल्या भारतावर यांना त्यांना कधीच भेटणार नाही जोडीदार त्यांना कधीच भेटणार नाही जोडीदार हे एका पेण्याच्या टोकावर राज्य कसं केल्या भारतावर हे एका पेण्याच्या टोकावर राज्य कसं केल्या भारतावर आई का हो सांगतो खर बाबासाहेबांना केलंय बर आई का हो सांगतो खर बाबासाहेबांना केलंय बर एका पेण्याच्या टोकावर राज्य कस केलं भारतावर यांचं फेडू कस उपकार यांच यांचं फेडू कस उपकार हे एका पेनाचा टोकावर राज्य कस केलंय भारतावर बाबासाहेबांनी मराठा आरक्षणचा आपण विचार केला होता बर पण त्यांच्या लोकांनी काही त्यांच्या लोकांनी काही मना केल्यावर त्यांच्या लोकांनी काही मना केल्यावर त्यामुळे आता त्यामुळेच आता मराठा आला रस्त्यावर त्यामुळ आता मराठा आल्या रस्त्यावर एका पेनाच्या टोकावर राज्य कस केलं भारतावर एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केल्या भारतावर ऐका हो सांगतो खरं बाबासाहेबांना केलंय बर एका पेनाच्या टोकावर राज्य कस केल्या भारतावर यांचं फेडू कस उपकार यांचं फेडू कस उपकार त्यांनी त्रास सहन केला तर बर त्यांनी लय त्रास सहन केला तर बर एका पेनाच्या टोकावर राज्य कस केल्या भारतावर एका पेनाच्या टोकावर राज्य कस केलं भारतावर या गुंड लोकांनी आमच्यावर माज केल्यावर या गुंड लोकांनी आमच्यावर माज केल्यावर यांनाच संविधाना आणले रस्त्यावर यांनाच संविधान आणले रस्त्यावर एका पेनाच्या टोकावर राज्य कस केलं भारतावर ऐकाव सांगतो खरं बाबासाहेबांना केलंय बर का हो सांगतो खरं संविधान केलंय बर एका पेण्याच्या टोकावर राज्य कस केल्या भारतावर साध पाणी प्यायला पण अधिकार नव्हता बर साध पाणी प्यायला पण अधिकार नव्हता बर मग जन्मला आले आंबेडकर मग जन्मला आले आंबेडकर मग त्यांनी रक्ताच पाणी केल्यावर मग त्यांनी रक्ताच पाणी केल्यावर <clears throat> एका पेनाच्या टोकावर एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं भारतावर आई का हो सांगतो खर आई का हो सांगतो खर बाबासाहेबांना केलंय बर आई का हो सांगतो खरं बाबासाहेबांना केलंय बर ह्या एका पेनाच्या टोकावर ह्या एका पेनाच्या टोकावर राज्य कस केलंय भारतावर या एका पेनाच्या टोकावर राज्य कस केलं भारतावर आई का हो सांगतो खरं आई का हो सांगतो खरं बाबासाहेबांना केलंय बर ह्या एका पेण्याच्या टोकावर ह्या एका पेण्याच्या टोकावर राज्य कस केलं या भारतावर राज्य कस केलं या भारतावर